नमस्कार भावांनो, raigad जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल sanket mhatre चौऱ्याऐंशीवर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
चा खेळाडू सुंदर पदला गेला खेळाडू आणि साठी गुण मिळतोय उजव्या कोपऱ्यातून. आणि आता मात्र आगमन झालेलं आहे, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यास चढाई करतोय. दहा नंबरची जर्सी घातलेला पुरुषांचा चालू सामना संपल्यानंतर होणारा पुढील सामना रणसंग्राम नागाव विरुद्ध जय हनुमान उचेडे. रणसंग्राम नागाव विरुद्ध जय हनुमान उचेडे दोन्ही संघांच्या संघनायकांनी याची नोंद घ्यायची आहे. डावी स्पोर्ट्स roha कडून ही चढाई डाव्या बाजूने उजव्या बाजूला चढाई केलेली, परंतु रिक्त हस्ते परततोय. आणि ambika maleghar या संघाचा हा खेळाडू उजव्या कोपऱ्यातून अंदाज घेतोय क्षेत्ररक्षणाचा. छोट्या चणीचा हा खेळाडू सुंदर पदलालित्य आणि किक मारून गडी टिपलेला आहे. आपल्या संघासाठी गुण मिळवलेला आहे. संघाची गुणसंख्या धावीर स्पोर्ट्स कडून आठ नंबरची जर्सी घातलेला खेळाडू आणि पकड करण्याचा प्रयत्न केला होता.
लागली तिकडे.
गुण मिळवलेला आहे आपल्या संघासाठी धावीर स्पोर्ट्स roha आणि ambika maleghar या दोन मातब्बर संघांमध्ये हा सामना चालू आहे. पाच विरुद्ध एक असा सामना, त्यामुळे बोनस गुण काही मिळू शकत नाही.
तेजस कसा आउट झाला? काय बा मला लक्ष नाही. एवढा अंगावर बाहेर मारला असतो तर दाखव बघ.
पुरुषांचा चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना रणसंग्राम नागाव विरुद्ध जय हनुमान उचेडे. दोन्ही संघांच्या संघ व्यवस्थापक आणि कर्णधारांनी याची नोंद घ्यायची आहे.
पाच नंबरची जर्सी घातलेला खेळाडू अतिशय सुरेख चढाई, प्रत्येक चढाईमध्ये आपल्या संघासाठी गुण मिळतोय उजव्या कोपऱ्यातून आणि आता मात्र त्याचा सुरेख चवडा काढलेला आहे आणि पकड केलेली आहे खेळाडूने.
केला याला लावला.
दरम्यान आता तीन विरुद्ध एक.
विरुद्ध जय हनुमान उचेडे. रणसंग्राम नागाव विरुद्ध जय हनुमान उचेडे दुसरा पुकार. चालू सामना संपल्यानंतर लगेचच आपला सामना होणार आहे. दोन्ही संघांच्या संघ व्यवस्थापक आणि कर्णधारांनी याची नोंद घ्यायची आहे. स्तंभ म्हणायला हरकत नाही अशा श्रीमती माधुरी गोसावी यांचं या ठिकाणी धावीर स्पोर्ट्स roha विरुद्ध ambika maleghar आणि रिक्त हस्ते परततोय.
roha तेरा maleghar चार.
दरम्यान धावीर स्पोर्ट्स क्लबचा हा खेळाडू उंचपुऱ्या श्रेणीचा जोरदार चढाई करतोय. बघूया सुपर टॅकल होते का तीन जणांमध्ये. ambika maleghar संघाचे खेळाडू सुपर टॅकल करतायत का, परंतु नाही, रिक्त हस्ते परततोय. Do or die raid, third raid आहे आणि तीन नंबरची जर्सी घातलेला हा खेळाडू अंबिका मळेघरच्या रणांगणामध्ये. बघूया सुपर टॅकल होते का. तीन विरुद्ध एक असा हा सामना.
आणि सुपर रेड दोन गुण मिळालेले आहेत सुपर टॅक. आणि दरम्यान ambika maleghar संघातर्फे थर्ड रेड. बघूया पाच नंबरची जर्सी घातलेला खेळाडू आपल्या संघासाठी गुण मिळवते का? सुंदर पदलालित्य, किक मारून गडी टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु अयशस्वी. आणि या ठिकाणी मात्र सुंदर क्षेत्ररक्षण. परत एकदा सुपर टॅकल करण्याची संधी ambika maleghar संघाकडे. परत एकदा सुपर टॅकल आणि ही थर्ड रेड, परंतु आता दहा नंबरची जर्सी घातलेला हा ambika maleghar संघाचा खेळाडू. बघूया, आणि दोन गुण मिळवलेले आहे, एकच गुण मिळवलेला आहे, सॉरी.
Third and final call Ransangram Nagaon विरुद्ध जय हनुमान उचेडे. रणसंग्राम नागाव विरुद्ध जय हनुमान उचेडे दोन्ही संघाच्या संघ या ठिकाणी बंटी भाऊ म्हात्रे यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. त्याचबरोबर raigad जिल्हा kabaddi असोसिएशनच्या मान्यतेने माननीय श्री प्रीतम जे म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त स्त्री व पुरुष गटाचे जिल्हास्तरीय सामने या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि त्यातील या ठिकाणी सामने सुरू आहेत ते धावीर स्पोर्ट्स roha विरुद्ध ambika maleghar. आणि चौडा काढण्याचा प्रयत्न फसलेला आहे धावीर स्पोर्ट्स क्लब roha संघाच्या या खेळाडूचा आणि एक गुण मिळालेला आहे तो ambika maleghar संघाला. गुणसंख्या आहे बारा सतरा.
या ठिकाणी व्ही के स्कूलचे माजी मुख्याध्यापक तसेच आपल्या सर्वांचे लाडके सन्माननीय श्री के डी म्हात्रे सर यांचं आगमन झालेलं आहे. मी विनंती करतो के डी म्हात्रे या ठिकाणी कर्नाळा स्पोर्ट्सचे ॲथलेटिक्स मधले त्याचबरोबर पनवेल पनवेल महानगरपालिकेचे क्रीडा अधिकारी सन्माननीय श्री समीर रेवाळे सर यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. अतिशय खोलवर चढाई करतोय. दहा नंबरची जर्सी घातलेला हा खेळाडू आणि गुण घेऊन आलेला आहे. सुंदर परतीचा मार्ग पकडलेला आहे ambika maleghar संघाने. गुणसंख्या आहे ती चौदा अठरा. समोरच्या प्रांगणामध्ये दोन अठरा अठरा असा गुणफलक आहे.
सामना टाय झालेला आहे.
बघूया.
टाय झालाय सामना.